तर नमस्कार सर्वांना, आज आमचा यूट्यूबचा पहिला व्लॉग आहे आणि आज रविवार सुट्टी असल्यामुळे आम्ही आज मंदिरमध्ये देवाला पाया पडण्यासाठी जाणार आहे. तर हा आमचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. यशा.
मी म्हणलो पहिला यशाला पण बोलवावं आणि मग त्याला बोलवायला गेल्यानंतर यशा मला काय म्हणते बघा.
हा मर्दा, किती उशीर आले यायला लागला इथे.
चल चल, असून चल, वेळ झाला ना आज, काय सांगायचं तुला.
मग आम्ही चाललेलोच. मग आम्ही जाताना वाटत आम्हाला एक काका गाठ पडला आणि ते काका आता आम्हाला काय म्हणतात बघा काय.
देवाला.
त्यासनी सांगितलो आम्ही चाललोय देवाला आणि तिथून पुढे जरा आल्यानंतर थोड्याच अंतरावर हे आलं बघा आमचं माळातलं गणपती मंदिर.
ये, ये. तू काय आलं नाही?
नाही अजून.
काय म्हणला ते?
काय माहित नाही बाबा. मी जाईन अजून तिकडे.
आंघोळ केला की नाही अजून? आवरला की नाही?
आंघोळ करायला अजून झोपेतच आहे ती.
झोपलाय. त्याला सांगितलं काल देवाला जायचं ये म्हणून. थांब ये.
एक, दोन, तीन, उठ. प्रसाद घ्या.
आता हे यशाचं कसं आहे माहिती आहे का, हे कुठं पण गेला तर पहिला काही येतो येतो म्हणतो, तिथे गेल्यानंतर काय म्हणतोय माझं काम आहे, हे आहे ते आहे, काहीतरी कारण सांगत बसतोय.
ठीक आहे, लवकर हळू का चालला तरी असं?
अरे माझं दप्तर वाजत झाले.
दप्तर अरे दे मग, येतो कधी.
ठीक आहे.
काय भरला शाळेत एवढं वजन?
वयातच की.
बरं, घेतो मी दप्तर. ये. शेतावर जाऊन चल जरा पहिला.
ए योगिता, कुठे चाललायस रे?
हा.
कुठे चाललायस?
शेतावर चालले रे.
हा हा.
काय रे?
चल की, मी पेणार आहे.
आज जात नाही शाळेला? आज रविवार सुट्टी आहे. चल चल, येणार का तू बी?
चल चल.
चल चल, बसा.
योगिता, शेताकडे का काम आहे रे?
शेताकडे ते शेंगा लावले रे रानात, ते बघून या चला, आले काय चांगले.
ए तुला नुसता फिरायला गाडीवर चाललं मग कोण काय बोलाय नाही आता का बस.
आलं बघा, उतरा, रान आमचं. हळू उतरायच्या. काय दप्तरात वज्जा रे मर्दा, दप्तर एवढं वज्ज लय लागायला की रे.
अरे आम्ही चौथीला, तुला काय माहित आहे चौथीला केवढा अभ्यास असतोय.
अभ्यास तर असतोय म्हणून दप्तर वज्ज लागतोय रे. इथं ठेव, इथं ठेवतो बघ.
आलो तुला घेऊन जाऊन. हा.
काय करायचं रे?
तुला
कर कर, लवकर कर, आवर. पाऊस येईल आणि रे.
हे बघ आमच्या शेत म्हणजे मर्दाच्या.
आल्यात ना रे शेंगा, आल्यात हवा.
अरे यशा, शेंगा कुठे लागल्यात रे? अरे ते शेंगा वर लागत नाहीत, खाली लागतात. हा हा.
खाली नसते, अजून वेळ लागते त्याला, अजून महिना लागेल तेच नाही. चला.
हा हा.
अजून वेळ असतो रे शेंगा लागायला.
पाणी काय लय भरले की रे रानात इथं.
वय, पाऊस पडला मर्दाच्या.
काय पडले बाबा इथं हौदात? काय कोथमीर घातली बाबा कोण बघ.
कोथमीर आहे का काय दादा?
शेपू आहे रे, शेपूची भाजी आहे रे.
शिकवा मला कोथमीर वाटली हो.
कोथमीर दिसायला इथं. कोथमीर कोण आणलं रे? यात कोथमीर लावायची नाही, कोण तर शेजारी लावलं असेल.
कोण तर टाकले असतील पोर बिर.
हे यशा काय करलाय रे? हे काय करलाय रे?
आणि रे
काय करलाय भाऊ ते? काय केला? झाड काय काढला रे तू? ये शेंगा लागाय बघायला. झाड काय काढला रे ये?
शेंगा बघायसाठी.
शेंगा आता लागत नाही रे, अजून वेळ आहे शेंगा लागायला. मर्दा घरात नाव सांगितलं तर सांगायला सांगतो मी तुझं.
हा, सांगू नकोस.
पाणी एक सोडायला पाहिजे, पाऊस पडणार.
अरे औषध पाणी आहे की रे.
अरे अरे काय रे?
अरे हे कोथमीरची पिंडी आहे रे.
हे शेपू आहे रे ती. अरे शेपूची भाजी आहे रे.
हा हा, शेपूच्या काय?
शेपूची भाजी आहे ती. तिथं कोण टाकले रे?
का पोरं टाकले असतील.
पाऊस परत टाकले तर. यशा कुठे? अरे ए काय करलाय रे?
आणि रे खेळाल
काय करलाय रे तिथं? काय केलास ते?
खेळाल रे.
झाड का काढलास रे?
झाड ते शेंगा बघायसाठी काढले.
शेंगा आता लागतात रे, कोणाला घरात कळालं तर मारतील मला.
सांगू नकोस कुणाला.
सांगू नकोस म्हणजे तू झाड काढ नको रे, असं नुकसान होते रे ते. येईल आता, येत नाही ते.
मर्दाच्या.
बाद झालं ते.
आमच्या शेताच्या शेंगा काढायला मर्दाच्या. हा
शेंगा काढ, घरात कळालं तर मारतील आम्हाला. आता लगेच काढायचं रे, अजून वेळ लागतो शेंगा लागायला. ते ते घरात ओळखा नको करूया आता असं.
हा,
नीट झाकते यशा,
मर्दाच्या नीट.
नीट झाकते, ओळखा नको असं कर. घरात ओळखलं तर मारतील. आता ते झाड वाळते, ओळखते ते. घरात कळालं तर मारतील बघ यशा.
अरे एवढ्या कुठं लांब चाललायस रे?
ते बघून येतील की रे शेंगा चांगल्या काय कळलं बघून तर या सगळं रानकड दिसाले बरोबर आहे सोड खरं, तिकडे जाऊन या चल की.
अरे इतकं दिसाल मग रे कड. चल रे, इथं बंगल्यावर दिसते या. ए चल चल, ए चल चल मर्दाच्या, यशाच्या बरोबर चल, तिकडे जाऊया चला.
बंगल्यावर बघूया, चला वर जाऊया चला मग. ए हळू रे हळू, येडा इथं काट नाही आहे, हळू चला.
ए ए तू काय सांगू नकोस रे, आमच्या दोघांनी मोठं कोण नको तू.
तुम्ही उड्या लय मारतासा. एक मोठं नाही रे, खरं सांगलोय, ऐका तुम्ही असं पडशीला इथं.
काय का आम्ही का बारका होय का?
पुढं लय जाऊ नकोसा तिथं, पुढं जाऊ नकोसा रे लय तिथं.
हा हा,
आले की रे इथनं दिसाले की रे सगळं.
बघ की मर्दा कसलं चांगलं दिसायला आणि खाणं काय दिसेना.
हो इथनं सगळं गाव गाव दिसते की रे इथनं.
होय, काय ते गाडी, काय ते घर, एकदम ओके मध्ये आहे. होय, आम्हाने काय सांगतोय बाई, बघ त्या डोंगर दिसायला इथनं आणि सांगायला बघाय दिसत नाही.
ओके मध्ये
आणि खाणं काय दिसेना म्हणून सांगतोय आम्हाला. बघ त्या कोथिंबीर जण कसं आलं नेटकच दिसाले की नाहीत ना.
इथनं दिसतंय सगळं. होय होय,
अरे कोथिंबीर नव्ह ते
कोथमीर वरचं दिसालेत ना.
कोथमीर नवर ते शेंगा आहेत रे ते.
आणि तिथे चुप आहे मर्दाच्या.
शेपू आहे तिथं, शेपू आमच्यात पण लावले की रे कोण.
होय, आणि साले मांगूर आपले.
मंगूरगाव दिसाले आपलं.
मग ए मला ते योग्य ते कुठं पर्यंत आहे रे शेंगा ते येते?
इथे ते दिसाले माहिती आहे काय ते?
हा हा.
ते गोटा आहे बघ.
हा हा.
तिथनं एवढं सगळं हे असं आहे रे, एवढे हे असं एवढंच आहे रे. सगळे शेंगा लावले यात.
मी आलो रे जाऊन.
कुठं रे?
हा.
कुठं चालाय रे?
काम आहे रे.
कुठं चाला सांगून तर जा.
अरे इथं इथं.
हा, शिस्ताचा शिस्ताचा रे. ह्यो यशा असं सोडून जातोय घरात त्यांच्या कावत्यात.
पक्की मर्दाच्या.
यशा, हळू जा रे. हो, इथं शेंगा लावले की नाही या याच्यामध्ये आता ऊस लावायचा रे इथं.
हा, अरे शेंगा मोठं होते की.
शेंगा मोठ्या झाल्यावर इथं ऊस लावणार आहे.
हा हा.
आता जरा ऊन आहे तोपर्यंत लावून घेणार आहे आम्ही.
अरे यशा, काय केलं तिथे?
हे काय करायचं रे यार? किती वेळा लगवीला जातोस रे? किती वेळा लगवीला चालायचं रे मगाचे ना?
थंडी हवा, थंडीत काय लघवी सारखीच येते.
सारखं लगवीला येते.
होय. ए, गे जा, जा की त्याला कुठं वारं सुटले, कुठं तर उडून जाशीला बिचीला.
आम्ही उडून जात नाही मर्दा, तूच उडून जाशील. तूच बारकाय. धर त्याला, धर, उडून जाईल मध्ये.
ए, जाशील उडून ना.
धर त्याला.
ए, चला की बरं करायला काय.
चल चल, चालले, चला बाबा.
काय तुम्हाला काय माहित आहे आमच्या चौथीचा अभ्यास कावडा मला. मर्दाच्या, मी सातवीला आहे, तुझ्यापेक्षा जास्त मला अभ्यास असतो मर्दाच्या.
अभ्यास लय असतोय.
तुझ्यापेक्षा मला असतोय. हा, तुझ्यापेक्षा मला असतो जा मर्दाच्या.
चौथीला अभ्यास लय असतोय.
तुझ्यापेक्षा मला असतोय, जा मागं.
अरे तुम्ही भांडू नका रे, का बसा.
अरे तुला बाराकडे येते काय?
ए, भांडू नका रे. चला चला चला, अभ्यास अभ्यास करायचे, चला.
चला.
आता जाऊन अभ्यास करा तुम्ही, चला. भांडणार असा का रे मर्दा?
बघ की मर्दाच्या, मला ताटाला मर्दाच्या अंगाला.
ये लवकर इकडे. इकडे लवकर.
आपण काय करायला चाललंय?